विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध व इतर सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी बोलत आहे. शहीद भीमसैनिक हा वडार समाजातील होता, सोमनाथ सूर्यवंशी. साहेबांची चळवळ त्याला कळली आणि तो आंदोलनामध्ये सामील झाला होता. बाबासाहेब काय त्याला कळल्यामुळेच तो आला होता. प्रशासनाला तो वकिली शिकत होता. वकिली शिकणाऱ्या पोराला तुम्ही गुन्हेगार कसं काय बनवलं, तेही बाहेर आलं पाहिजे. त्याला मारण्यात आलेला व्हिडिओ सध्या प्रसारित झालेला आहे. त्याच्या अंगावर भरपूर फोन उमटलेले आहे. याची चौकशी झाली पाहिजे. त्याला कोणत्या अधिकाऱ्यांनी मारलं होतं, कोणत्या अधिकाऱ्यांनी टॉर्चर केलं होतं, त्याला उपचार का दिलं नाहीत, हाही प्रश्न आमच्या पुढं आहे. तर माझी अशी मागणी आहे सर्व प्रशासनाला आणि सरकारला, जे जे भीमसैनिक आतमध्ये आहेत त्यांना तुम्ही लवकर सोडावं. काहींना भरपूर लागलेला आहे. त्यामध्ये एक रवी काळे म्हणून भीमसैनिक आहे, त्यालाही भरपूर लागलेला आहे. त्याला त्याच्या उपचार झाले पाहिजेत. महिलांनाही मारलेला आहे, तत्काळ त्यांना सोडून द्यावं. सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे. यामध्ये जे जे दोषी असतील त्यांना वकील या नात्याने आम्हीही त्यांना सोडणार नाही. कायदा काय असतो त्यावेळेस आम्ही दाखवून देऊ. मीही परभणीला जाणार आहे. बघू आपण, कायदा आमच्या बापाने लिहिलेला आहे, आम्ही असं ठासून सांगतो. लक्षात ठेवा की चौकशी एकदा मागे लागल्यानंतर काय असतं प्रशासनाला चांगलं माहिती आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी यांना आदरांजली वाहतो आणि मी थांबतो. जय भीम.